नमस्कार, आजच्या सत्यघटनेमध्ये आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच सत्यघटना ऐकायला आवडत असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मुंबईतील एक रुग्णालय आहे जिथे साधारण 14 वर्षाची एक मुलगी दाखल आहे. त्या मुलीच्या उपचारासाठी केवळ महिला डॉक्टर विचारपूस करत होत्या. महिला पोलीस अधिकारी स्वच्छतेचं काम पाहत होत्या. म्हणजेच त्या खोलीत प्रवेश फक्त महिलांकरिताच होता. पुरुष व्यक्तींना तिथे प्रवेश नव्हता, ना तिथे पुरुषांची नावेही घेतली जात होती. कारण ती मुलगी पुरुष नावाने एवढी भयभीत झाली होती की पुरुषाचा साधा उल्लेख जरी झाला तरी ती जोरजोराने श्वासोश्वास करत होती. तिला पाहून असं वाटत होते की ती मरणारच. 11 सप्टेंबरच्या सायंकाळी 5 वाजेपर्यंत ती मुलगी आपली जीवनाची लढाई लढत होती आणि तिचा श्वास जोरातच सुरू होता. तिच्यासाठी खूप प्रार्थनेची गरज होती. ती मुलगी दिल्लीतल्या निर्भयापेक्षा कमी नव्हती, कारण तिच्यासोबतही तसाच प्रकार घडला होता. किंबहुना त्याहून अधिक भयंकर असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. तर सुरुवात करूयात, पण त्याआधी कथेला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आजची जी घटना आहे ती पुणे शहरातील आहे. येथे बनवाडी नावाचे एक पोलीस स्टेशन आहे. त्याच पोलीस स्टेशनच्या क्षेत्रात राहणारी एक 14 वर्षाची मुलगी आहे. तिचे आईवडील एका नर्सरीमध्ये काम करतात, झाडांची देखभाल आणि सजावट करतात. 31 ऑगस्टच्या रात्री सुमारे 10 वाजता ही घटना घडली. ती मुलगी आपल्या एका मित्राला भेटण्यासाठी पुणे रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तिथे त्या मित्राची वाट पाहत होती, पण 10 वाजूनही तिचा मित्र आला नाही. त्यामुळे ती चिंताग्रस्त होती. अचानक एका ॲटो चालकाची तिच्यावर नजर पडते. तो तिला विचारतो, तू रडतेस का? तुला काही मदत करू शकतो का? मुलीला आधाराची गरज होती. तिला वाटते की तो मदतीसाठी पुढे आला आहे. त्या व्यक्तीने तिला सांगितले की तिच्या मित्राला कोणत्या तरी कारणामुळे उशीर झाला आहे, त्यामुळे ती त्याच्यासोबत जाते. त्या ॲटो रिक्षा चालकाने तिला पाण्याची बाटली दिली, मात्र त्या पाण्यात काहीतरी नशेचा पदार्थ होता. तिला भोवळ येऊ लागते. त्यानंतर तो रिक्षाचालक तिला जंगलात घेऊन जातो आणि तिच्यावर बलात्कार करतो. तिथे काही तास ती बेशुद्ध अवस्थेत राहते. नंतर तो तिला एका लहान हॉटेलमध्ये घेऊन जातो, जिथे आधीपासूनच काही तरुण तिला वाट पाहत बसलेले असतात. त्या खोलीत तिच्या कपड्याचे पत्त्याप्रमाणे वाजवले गेले आणि तिचा संपूर्ण अपमान केला गेला. 12 लोकांनी एकामागोमाग तिला आपली वासना भागवायचे साधन बनवले. ती भुकेने व्याकुळ झाली होती, पिण्या पाण्यापासून तडफडत होती, परंतु तिच्या कोणत्याच ओरड्यांना प्रतिसाद मिळाला नाही. तिला वारंवार इंजेक्शन देऊन शांत ठेवलं जातं. यातील एका मुलाला तिची दया वाटली आणि त्याने तिला मुंबईतील दादर रेल्वे स्टेशनवर सोडलं. मात्र तिथेही ती सुरक्षित राहिली नाही. स्टेशनवरील 2 सफाई कर्मचाऱ्यांनी तिच्यावर बलात्कार केला. अखेर तिला एक गाडी पकडून उत्तर प्रदेशच्या प्रवासासाठी सोडले.
चंदीगडला पोहोचल्यानंतर GRP पोलिसांनी तिच्यावर लक्ष दिले. त्यांनी चाइल्ड वेलफेअर कमिटीशी संपर्क साधला. तिथे एका महिला अधिकाऱ्यांनी तिची काळजी घेतली आणि तिला तिची कहाणी सांगण्यासाठी प्रोत्साहन दिले. तिच्या सर्व घटनांचे तपशील ऐकल्यावर अधिकारी आणि इतर कर्मचारी यांच्या डोळ्यात अश्रू येऊन ठक्क झाले. तिची सुरक्षा सुनिश्चित करण्याचे प्रयत्न सुरू झाले. पोलिसांनी 100 कॅमेरे तपासले. मुख्य आरोपी, रिक्षाचालक आणि इतर सर्व 16 आरोपींना पकडण्यात आले. पुणे पोलिसांनी अत्यंत योग्य रीतीने हे प्रकरण हाताळले. या प्रकरणात फास्ट ट्रॅक न्यायालयात जलद निर्णयाच्या मागणीसह आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी असे आशादायक प्रयत्न सुरू आहेत.